मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार का इतका फलदायी मानला जातो? कारण या दिवशी केलेली भक्ती ही गुरु, विष्णू, कुबेर आणि लक्ष्मी यांच्या कृपेने धनसौख्य लाभते. तर या दिवशी केलेले काही साधे व सोपे उपाय आपण पाहणार आहोत. या उपायाने महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर व आपल्या घरावर सदैव राहील. चला तर ते सोपे उपाय काय आहेत ते पाहूया. प्रवेशद्वारावर हळदीचा स्वस्तिक. तर या दिवशी सकाळी स्नान करून आपल्या घराचे प्रवेशद्वार स्वच्छ पुसून प्रवेशद्वारावर एक हळदीचा स्वस्तिक काढा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर राहते आणि घरात धनसमृद्धी प्रवेश करते.
अकरा नाणी. तर या दिवशी आपल्याला अकरा नाणी पूजेत देवीसमोर ठेवायची आहेत. तर ही नाणी तुम्ही कितीही रुपयाची घेऊ शकता. तर तुम्ही म्हणाल, अकराच नाणी का? तर अंकशास्त्रानुसार अकरा हा शक्तिशाली धन अंक आहे. कुबेराच्या अष्टनिधी आणि तीन शुभ ऊर्जेचे प्रतीक म्हणून या दिवशी अकरा नाणी ठेवली तर घरात धनप्रवाह वाढतो असे म्हणतात. तर त्या नाणी कशा ठेवायच्या ते पाहू. तर ही नाणी एका पिवळ्या वस्त्रावर ठेवून त्यावर हळद कुंकू फूल अर्पण करून ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री महालक्ष्मीयै नमः आणि ओम ह्रीम श्रीम यक्षाय कुबेराय अष्टलक्ष्मी सहिताय मम गृहे धनम पूरये पूरये नमः हा मंत्र अकरा वेळ म्हणा आणि मनात संकल्प बोला, हे देवी, माझ्या घरात धनधान्य येऊ दे, ते टिकून राहू दे आणि त्याचा सदुपयोग होऊ दे आणि देवीला नमस्कार करा.
तर ती अकरा नाणीचं काय करावे? तर पूजा संपल्यानंतर ती अकरा नाणी गरजू लोकांना, मंदिरात, ब्राह्मणाला किंवा सुवासिनीला दान करा. मूल्य महत्त्वाचे नाही, भावना महत्त्वाच्या. यामुळेच पुण्य आणि शुभता मिळते. तसेच या कडाक्याच्या थंडीत गरजू लोकांना थंडीपासून संरक्षण देणाऱ्या वस्तूचे नक्की दान करा. त्यामुळे त्यांचे थंडीपासून संरक्षण होईल. दान हे नेहमी मनोभावे करावे, तरच ते पुण्यत्वाला जाते. पाच दिवे. तर या दिवशी आपल्याला सायंकाळी देवीसमोर पाच दिवे लावायचे आहेत. हे पाच दिवे म्हणजे पाच दिशांचा प्रकाश. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि ईशान्य या पाच दिशांचा प्रकाश आणि पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश हे पाच तत्व. यामुळे घरात सौभाग्य येते. तसेच काही घरामध्ये हे पाच दिवे कुलदेवतांसाठी देखील लावतात की जेणेकरून आपल्या कुळाचे रक्षण आणि धनरक्षण व्हावे म्हणून. तर हे पाच दिवे कसे लावायचे ते पाहूया. तर हे पाच दिवे तुम्ही देवीसमोर एका ओळीमध्ये लावू शकता किंवा अर्धगोलाकार लावू शकता.
पूजा झाल्यानंतर या दिव्यांचे काय करायचे? तर हे दिवे जळून गेल्यावर ते दिवे स्वच्छ करून बाजूला ठेवा. नंतर हे दिवे तुम्ही कोणत्याही कार्यासाठी पुन्हा वापरू शकता.
सुवासिनींना दान.
सुवासिनी ही सौभाग्य, लक्ष्मी आणि शक्तीचं प्रतीक मानली जाते. तिच्या आशीर्वादाने घरामध्ये सौख्य, समृद्धी आणि सौभाग्य वाढते. म्हणून घरी आलेल्या सुवासिनींचे आदरातिथ्य, स्वागत करून दान करावे. तसेच या दिवशी घरी आलेल्या सुवासिनींना कोमट दूध किंवा फलाहार द्यावा. दूध हे स्वच्छ, सात्विक आणि पवित्र मानले जाते. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवते. सुवासिनींना दानामध्ये हळद कुंकू, फळ, फूल, साडीचा कपडा, रुमाल, बांगड्या दिल्याने घरात सौख्य, शांतता आणि मंगलमयता वाढते.
मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन सुफळ संपूर्ण आणि येणारे हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखी, समाधान, भरभराटीचे जाओ. ओम श्री महालक्ष्मये नमः.